फ्रेंड नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. तर बघा, संध्याकाळचे वाजले 6. आज इतका हे झाले की आम्हाला ना व्हिडिओ बनवायला सुद्धा वेळ भेटला नाही. का की आमच्या इथे पाणीच आलं नाही. पाणीसाठी एवढं फिरतोय, एवढं फिरतोय, आतापर्यंत आम्ही पाणीच भरत होतो. हे बघा, दम लागलाय. नुसते घरचे कामं 3 वाजता केले, जेवलं कसं तरी आणि पाणीची मागे लागलो. हा पाणीवाला काय माहिती, सगळ्यांना सोडते, फक्त आमच्या 5-6 घरांना पाणीच येत नाही. आणि प्लस आता उद्या आम्हाला पाणीच नाही आहे. तर आता काय करायचं तेच कळेना झाले. हे बघा, इथे चाललंय आमचं. आता हिमांशू बसलाय TV बघत. हिमांशू TV बघतोय आणि मी आता कपडे वगैरे आणले, काढून धुतलेले होते. तर आता नळ वगैरे चालू झालं, घर फरशी पुसली, प्यायचं पाणी भरले, बाटल्या वगैरे सगळे भरून ठेवले, बाथरूममध्ये सुद्धा बकेटी भरून ठेवले. कूलर तर आम्ही अजून काढलाच नाही. आणि काय हे इथे पातेले वगैरे भांड्याला भरून ठेवले. म्हटलं आपण बाहेर भांडे घासतो म्हणून हे पातेले वगैरे सगळं भरून ठेवले. हे बघा, टप पण भरून ठेवलं, इथे भांडे वगैरे. आणि आता कपडे पण काढून घ्या म्हटलं. आता मुलांना चहा ठेवते मी. तर आता मी चहा बनवते. पाणीचे वाट बघू बघू, पाणीसाठी मोटर चालू बंद चालू बंद करता करता झालाय. आता आणले कपडे, आता मी ठेवते चहा, मस्तपैकी चहा करणार आहे. आणि मग आता उरुसला आज जाणार आहे आम्ही उरसाला. उरसाला गेलोच नाही मित्रांनो. तर आता हिमांशूला सांगते आपण आवरू. तनुच्या पप्पांना फोन लावते, किती वाजता येतात ते. मग त्या निमित्ताने तयारी करू आणि खिचडी भात करणार आहे स्वयंपाकाला, दुसरं काहीच करणार नाही आम्ही. मित्रांनो, आम्ही चाललोय आता उरूस पाहायला. हे बघा, रात्रीचे वाजले 8 आणि स्वयंपाक पाणी झाले, आमची सगळ्यांची तयारी झाली. आता बघू 8 वाजले, उरसात चाललोय. हिमांशूचं पण आवरले, तनूचं पण आवरले, सगळेजण चाललो आहे. हिमांशू जाणार आहे सायकलवर, हाय ना हिमांशू? <laughs> हिमांशूचं तोंड बघा, सायकलवर जाणार आहे. आम्ही जाणार आहे पाय पाय, हिमांशू सायकलवर. आणि ही बघा आमची तनिष्का. तनिष्काचं काय चाललं काय माहिती, काय कळतच नाही मला. चल चला चला आता चल. आमची तनिष्का खूप त्रास देते मित्रांनो. चला आता बघू आपण उरसाचं तुम्हाला दाखव. बघा मित्रांनो, मंदिरात किती गर्दी आहे. आम्ही आलो महा काळभैरवनाथच्या मंदिरात. बघा, हे यात्राची तयारी चालू आहे. हे बघा सगळेजण कशी यात्रा, हे बघा कसली गर्दी आहे. रांगोळी बघा किती मोठी काढली होती. सगळं हे झालेलं आहे. ही बघा तनू.
करते एन्जॉय.
तनिष्का आमची लई एन्जॉय करते, ती काही टेन्शन घेत नाही. इतकी गर्दी आहे, खूपच गर्दी आहे. हे बघा.
पहा मित्रांनो.
भेळ खायला आलोय मित्रांनो आज.
काय
भेळ खावा.
काय खायला आहे?
ओली भेळ.
बघा, ओली भेळ बुक केली इथं. बघा किती जण आले, लय गर्दी इथं. कशी आहे?
छान आहे.
बघा मित्रांनो, किती गर्दी आहे इथं. नुसतं गर्दीच आहे जिथं बघा तिथं.